मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील म्हसवड येथील भाटकी गावाकडे जाणाऱ्या ओढ्यामध्ये पोलिसांनी बेकायदेशीर हातभट्टीवर छापा टाकून सुमारे चोवीस हजार पाचशे साठ रुपये किमतीची मुद्देमाल जप्त करून आणि दारू बनवण्याचे साहित्य नष्ट केले असून एक जणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाबा विठ्ठल जाधव राहणार म्हसवड असे गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार म्हसवड तालुका माण येथील भाटकी गावाकडे जाणाऱ्या ओढ्यात बाबा विठ्ठल जाधव राहणार म्हसवड हे बेकायदेशीरपणे स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता काढीव हातभट्टीची दारू निर्मिती करीत असताना मिळून आला. त्यांच्या कब्जात दोन रबरी काळ्या ट्यूब, त्यामध्ये काढीव हातभट्टीची शंभर लिटर दारू, चार प्लास्टिकचे कॅनमध्ये प्रत्येकी पाच लिटर प्रमाणे वीस लिटर काढीव हातभट्टी दारू, तीन लोखंडी बॅलर प्रत्येकी दोनशे लिटर मुरवण असलेले, तसेच पंधरा लिटरचे पत्र्याचे सहा डबे त्यामध्ये मुरवण असलेले दारू तयार गुळछट उग्रवास असलेले असा एकूण चोवीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तो जागीच नष्ट करण्यात आला. सदर कार्यवाही ही सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Waghmode, police Naik Amar Narnavar, police constable Navnath Shirkule, Anil Waghmode, police constable Bhaskar Godse, home guard Tanaji Yadav यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.